रामकृष्ण हरी मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत आहे मित्रांनो. तर आपण आज गोसाव्याच्या धडीला आलोय आणि ऊस आहे असा इकडे या बाजूला ऊस आणि एका साईडला वडाचा. खूप अशा अडचण आहे यातनं बरं का. शेळ्या यातनं तशाच आहे बघा, तुम्हाला ते बघत असतील, शेळ्या यातनं चरत्यात आहे अडचणीतनं, खूप अशी अडचण आहे. आणि पाला बिला शेळ्यांनी चांगला खायला गावतोय, धावसलीचा पाला भरपूर असा याकडनं. आणि वाड्याकडनं आम्ही असं चाललोय शेळ्यावरती घेऊन सुरेश आणि दोघं जण. सुरेश पुढे गेला, आता सुरेश मला म्हणतो तिथंच थांब, का तर शेळ्या मागं करायच्या, आता परत रिटर्न इकडे येणार त्या शेळ्या मागं. मी पण थोडं हळूहळू पाठीमागं सरतो मित्रांनो, का तर इथं असं खूप सारं खायला आहे शेळ्यासनी. आणि मस्तपैकी इथं शेळ्या जर चरल्या ना खूप चांगलं लवकर लवकर जोगवणार आहेत. आता आम्ही 2-3 रानवटीचे डाळं पाडून आलोय तिकडं आणि शेळ्याने त्या बी 2-3 रानवटी खाल्यात आहे आणि पाणी पण भरपूर असं पेलंय. आता शेळ्या तिला बघा परत मागं सुरेश बाबांचं तिकडं मागं करते शेळ्या आणि मी असं इथं बसणार आहे. आता शेळ्या आल्या की एवढ्या एवढ्या चरल्या का नाही शेळ्या, खूप अशा लवकर जोगाव तिला. असं तुम्ही बघू शकता. आता इथूनच आम्ही शेळ्यावरती घेऊन आलो. तर एक जण आम्हाला काय म्हणलं माहिती आहे का, या वाड्याला जाऊ नका, काल त्यांनी बिबट्या बघितला होता इकडं आणि बिबट्या, एक बिबट्या आणि त्याच्याबरोबर त्याची मादी आणि 2 पिल्ली होती. तर त्यांनी सांगितलं या वाड्याला जाऊ नका, जनावर मोठं आहे, शेळ्यांच्या पाठीबिटीला आहे. आपलं त्यांनी काळजीपोटी आपल्याला सांगितलं होतं की आपल्या शेळ्या येतात म्हणून, पण आम्ही तरीसुद्धा यातनं शेळ्या आज आणल्या. आता <clears throat> आम्हाला असं काय जाणवलं नाही, असं काय भासलं नाही की इकडं जनावर वगैरे काय असेल म्हणून, पण तरी बी आम्ही डेअरिंग करून आज शेळ्या घेऊन आलो यातनं. का तर आम्हाला माहीत आहे दिवसाचं काय जनावर थांबत नाही, दिवसाचं जनावर एका ठिकाणी कधीच उभं राहत नाही, ते सारखं इकडं तिकडं फिरत असते. आणि आम्ही घेऊन आलो तशा शेळ्या. आणि बघा आता वरतून आता तुम्हाला दिसतील माझ्या शेळ्या हळूहळू हळूहळू खाली येतात त्या शेळ्या इकडे. सुरेश भाऊनं वरनं शेळ्या पाठवल्या, हाणल्या त्या मागं, फिरवल्या त्या मागं. तुम्हाला मधनं या ह्याच्यातनं दिसत असतील, तर मी प्रयत्न करतो तुम्हाला दाखवायच्या शेळ्या. बघा इथनं दिसत असतील एक दोन काळी शेळ्या बघा, तर कोपऱ्यात चरत्या त्या शेळ्या काळ्या दोन. आले का, आले का, हो का, आले का? हां, मग अशा रीतीनं शेळ्या हळूहळू हळूहळू मागं गेल्या, तर आता त्या परत मागे येणार तर माझ्याकडं. आणि मी इथं बसलोय, याचा अर्थ की शेळ्यांना बी माहीत आहे खाली एक मालक बसला आहे आणि वर एक मालक आहे, त्यामुळे आपण कुठेही गेलं तरी आपल्याला मालकांचा आधार आहे, आपण कुठेही फिरू शकतो. त्यामुळं त्या त्यांच्या आधारावर माझ्या आणि सुरेश भाऊच्या आधारावर चरत्या त्या शेळ्या. आणि आमचं सुरेश डीजे त्या साईडला जाऊन बसले, मी ह्या साईडला बसलो. खायला असं भरपूर सारं आहे या ऊसातनं ह्याच्यातनं, पण कसं आहे माहिती आहे का, लोकं जरा ओरडतात, त्यामुळे आम्ही जास्त अडचणी शेळ्या घालत नाही. का ते ऊस मोडला शेळीने काय झालं तर ते काय करायचं म्हणून आम्ही लय धडपड करत नाही. तुम्ही बघू शकता आता परत शेळ्या, अहो का तिकडे शेळ्या, अहो का ती वळवायच्या त्या शेळ्या दिसतात का मित्रांनो? तर दिसत नसल्या तर मला तुम्हाला मी पुढं जाऊन थोडंसं पुढं सरकून दाखवतो मित्रांनो, शेळ्या शेळ्या कशा चरत्यात आहे आणि काय खात्यात आहे तुम्ही बघू शकता. ही माझी शेळ्याकडची कुऱ्हाड आहे, जरा आधाराला बरी असते कुऱ्हाड. मी आता बसलोय खाली, म्हणून मला उठण्यासाठी कुऱ्हाडीचा थोडासा आधार घ्यायला लागतो आणि कॅमेरा इकडे तिकडे हलतोय. या कारणामुळं काय माहिती का, हल्ल्यामुळं तुम्हाला दिसत नाही मित्रांनो. आता मी उठलोय बघा आणि निघाली शेरडांच्या तिकडे. हळूहळू शेरडांच्या जवळ जायचं आपण. आता 4:45 वाजाय आले असतील, 4:30 4:45 मित्रांनो झाले असतील. आणि असंच वाड्यानं आता वाड्याकडनं कडनं हळूहळू वरती जायचं, गोसाव्याच्या वाड्याकडनं कडनं असं वरती जायचं. हे जे दिसतं असं काळं, तुम्ही काय म्हणत असाल तरी हे पान आहे, करंजाचं झडलेलं पान अडकले. आणि आता तुम्ही बघशीला, आता मी बरोबर शेळ्या जिथं आहेत तिथंच निघालोय बघा. आणि शेळ्यांच्या बरोबर आता इथं एक आत शिर्डी आमच्या बघा, ती आत निघाल्या बघा शिर्डी पुढं. त्या शिर्डीच्या पडलं ते शेपटाला किड, सुरेश भाऊंची शिर्डी आहे ती. आणि शिर्डीला पडलं ते केपटाला, शेपटाला पडलं ते किड. तो ते बोकूड कसा पाय टाकून वर खातोय आहे का, असा अटॅक केलाय दोघा शेरडाने. नुसता जर रावसदी हो म्हणून पालती पडून खाते ते शेरडात. तर लई धावसला या कोपऱ्यात आणि खायला जोरदार असते. म्हणून म्हणलं सुरेश भाऊसनी जाऊया तिकडे, सुरेश भाऊ चला चारायला शिरडे तिकडे नेऊया. म्हणून आज आम्ही इकडे शिरडं आणली ते चारायला. आणि आमचे पहिले जुने पासारे आप्पा पलीकडे वाड्याच्या पलीकडे त्यांचं रान आहे. आणि आप्पाने आपल्या दोन शेळ्या होत्या त्या विकून टाकल्या. अजून शेळ्या वरती गेल्या बघा, काय शेळ्या इथं चरत्या तर काय वरती गेल्या सुरेश भाऊच्या मागणं. ही बारकी बारकी बकरी इथं चरते ती आणि मनसोक्त खाते तर बारकी बकरी बघा इकडे. आणि तुटून पडली ते बारकी बकरी सगळी पाल्यावर. आणि अर्ध्या शेळ्यावर गेल्या त्या तिकडे सुरेश भाऊंच्या मागणं.
मराठी.